vitthal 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 vitthal.
पाहिलं का? vitthal भक्त चोखोबा.
अरे ये चोख्या, अरे बस कर की तुझं सारखं इट्टाल इट्टाल इट्टाल.
काय रे एवढा vitthal vitthal करतोस? vitthal कधी भेटला का तुला?
पंढरीचा राया लय कनवाळू आहे, त्याला स्वतः परास भक्तांची काळजी असते.
असं मग बोलव की इटोबाला, म्हणजे आम्हाला बी दर्शन घडल.
अरे बाबा, यो विठ्ठलाचं नाव सोड आणि गाव झाडाय घे. अरे माणसानं सोबल असंच काम करावं.
बरं का चोखोबा, चालू ठेव तुझं इट्टाल इट्टाल इट्टाल, आणि चुकून माकून इट्टाल भेटलाच तर आम्हाला बोलवायला इसरू नकोस. कसं?
याला vitthal भेटणार.
चल.
vitthal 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 vitthal.
कारभारी, ऐकलं नव माणसं काय बोलत्यात ते? मी म्हणते आता तरी प्रपंचाकडे लक्ष द्या.
अगं लोक काय म्हणत्यात त्याची मला काळजी नाही. माझा पांडुरंग माझ्याबरोबर असल्यावर चिंता कसली ग?
हम्म, तुम्ही म्हणता पांडुरंग प्रसन्न आहे, मग मला सांगा तर पंढरपूरच्या देवळात आपल्याला का नाही येऊन देत?
अगं देवळात जायची बंदी पांडुरंगानं नाही घातली, माणसानं घातली. आणि तुला काय वाटलं पांडुरंगाला हे काय समजत नाही? अगं त्याला सगळं समजतंय, तू परीक्षा घेतोय ग, आपली बी आणि त्यांची बी. सोयरा, असं वाटतं त्या सावळ्या विठोबाचं पाय धरावं, कधी सोडूच नाहीत. माझ्या पांडुरंगाला कधी एकदा कडकडून भेटतोय असं झालंय ग मला. तुला सांगतो, माझा पांडुरंग म्हणजे सगळ्या वेदांचा सार आहे ग. त्याचं नाव म्हणजे अमृता परास गोड आहे. vitthal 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 vitthal. सोयरा, अगं कार्तिक एकादशी आली, जाऊया की पंढरीला. कसं?
वय, तुमचा देव vitthal आणि आमचा देव तुम्ही. <laughs> जाऊया.
vitthal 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 vitthal.
जय हरी vitthal जय जय vitthal, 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 जय हरी vitthal जय जय vitthal.
जोहार माय बाप जोहार.
कोण तू?
मी मंगळवेढ्याचा म्हार चोखोबा.
काय हवं तुला?
मला हो मला विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे. मी मी येऊ का तुमच्या बरोबर?
नाही नाही, हे कसं शक्य आहे? तुला मंदिरात प्रवेश मिळणार नाही.
हो, पांडुरंगाच्या ठाई सगळी माणसं सारखी. आता तो देव असून भेदाभेद करत नाही, माणसानं कशाला करायची?
चोखोबा, बरोबर आहे तुझं. अरे विठ्ठलासमोर सगळे सारखेच.
आम्ही vitthal भक्त भेदाभेद मानित नाही. जो vitthalaवर प्रेम करतो, जो त्याची मनोभावे सेवा करतो, तो vitthal भक्त म्हणजे वारकरी. चल चल आमच्या बरोबर, नाचत गात गात नाचत चल आमच्या बरोबर.
तुमचं हे उपकार अहो ह्या जन्मात फिटायचं नाहीत. बोला पंढरीनाथ महाराज की
जय.
जय हरी vitthal जय जय vitthal, जय हरी vitthal जय जय vitthal, जय हरी vitthal जय जय vitthal, जय.
अरे ए, ए, शिंक्या, थांब तिथे. महार ना तू आणि देऊळ भ्रष्ट करतोस.
अरे तुम्हाला इथे प्रवेश नाही. आले ना ऐकू का कान फुटले की काय तुमचे? अरे फिर फिर माग, म्हणजे आल्या पावली चालता हो.
अहो आम्हाला vitthalaचं दर्शन घ्यायचं आहे, पाया पडतो तुमच्या, आम्हाला आत सोडा की.
आत सोडा.
चांगले सोडा ह्याला आत सोडून काय धर्म बुडवू.
जातो जातो जी.
हारडी कुठली
हे?
देऊळ भ्रष्ट करायला.
vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal श्री हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal श्री हरी vitthal.
नामदेव महाराज बर का. अगं vitthalaचा अंशच आहेत ते.
हो, तुम्ही असे दूर उभे का? कीर्तन आवडत नाही का?
अहो तुमच्या पायाजवळ बसून कीर्तन ऐकायची लय आस आहे, पण काय करणार. अहो मी महार आहे ना हो, मंगळवेढ्याचा चोखा महार.
चोखोबा, या या असे जवळ या, या या बिनदिक्कतपणे या. जो जातीभेदांवर वार करतो तोच खरा वारकरी. या या चोखोबा या.
महाराज महाराज, हो ती विठुराया म्हणजे माझा जीव का प्राण. त्याच्या भेटीसाठी म्हणून इथपर्यंत आलोय, पण काय करणार, त्याचं दर्शनच घडत नाही. अहो आम्ही जातीनं महार आहे ना हो.
चोखोबा, vitthalaचं नाव घ्या, त्याच्यावर श्रद्धा ठेवा. तो खूप दयाळू आहे, तो तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. बसा.
तेव्हा मंडळी लक्षात ठेवा, परमात्म्याचा अंश माणूस आणि इतर सर्व प्राणीजन या सगळ्यांमध्ये आहे. तेव्हा माणूस आणि इतर सर्व प्राणी हे एकसारखे आहेत. ह्या जगामध्ये दुःख दूर करण्याचा उपाय जर काही एक असेल तर तो म्हणजे पंढरीला जाऊन त्या पंढरीनाथाचं दर्शन घेणं, पंढरीची वारी करणं. vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal.